राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया राहुरी, पारनेर तसेच आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली त्याबाबत सविस्तर माहिती अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात राहुरी तसेच पारनेर येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले. तर मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात पारनेर येथील भाव. पारनेर येथे आज 11,844 क्विंटल कांद्याची आवक आली होती. 300 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत पारनेर येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज पारनेर येथे विकला आहे. तर राहुरी येथे आज 43,858 गोण्यांची आवक आली होती. राहुरी येथे एक नंबर प्रतीच्या 13,744 गोण्या 1405 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकल्या. तर नंबर 2 प्रतीच्या 24,017 गोण्या 705 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर नंबर 3 प्रतीच्या 6028 गोण्या 100 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत आज विकल्या. गोल्टी 200 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर 9 कांदा गोण्यांना जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाला. तर मित्रांनो, राहुरी येथील बाजारभाव जर पाहिले तर आपल्या लक्षामध्ये एक गोष्ट आली असेल की 43,858 गोण्यापैकी जास्तीत जास्त गोण्या म्हणजे 24,017 गोण्या 705 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज विकलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात बांगलादेशामध्ये कांद्याची आज किती गाड्यांची निर्यात झाली. मित्रांनो, आपल्याकडे जो रिपोर्ट उपलब्ध झालेला आहे तो गोजडांगा लँड पोर्ट येथील आहे. मित्रांनो, तेथून आज 7 गाड्याचे एक्सपोर्ट ही बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभावाची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.